नमस्कार, viskyskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि आयुर्वेदिक रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. आज आपण करणार आहोत salichya lahya वापरून एक अशीच हेल्दी चटपटीत रेसिपी. आपण आज करूया साळीच्या लाह्यांचा चिवडा. हा चिवडा करण्यासाठी आपण आता काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण एकदा बघू. इथे मी घेतले आहेत salichya lahya दोन वाट्या, फोडणी करण्यासाठी गाईचं तूप घेतलं आहे दोन चमचे, थोडं metkut घेतलेलं आहे, जिरे पावडर, चवीसाठी आपण वरून घालणार आहोत सैंधव मीठ आणि आपला नेहमीचा मिसळणीचा डबा ज्याच्यात तिखट, हळद असं सगळं असतं तो एक डबा आपल्यासोबत आहे. आता आपण चिवडा करायला सुरुवात करू. या ज्या salichya lahya आहेत मी या थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत. नाही भाजून घेतल्या तरी सुद्धा चालतात, कारण चिवडा करताना आपण त्या भाजणारच आहोत. आपण इथे पॅन घेतलेला आहे, त्यात आपण चिवडा करणार आहोत. त्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण घेऊया दोन चमचे गाईचं तूप. जेव्हा ते गरम होईल तेव्हा आपण त्यामध्ये फोडणी करणार आहोत. जनरली फोडणी करताना आपण तूप जिऱ्याची, तूप मोहरीची, हिंग असं घालून फोडणी करतो. आपण इथे अख्खे जिरे घालणार नाही आहोत, कारण जेव्हा आपण चिवडा करून बरणीमध्ये भरून ठेवतो तेव्हा कालांतराने असं होतं की सगळे जिरे खाली राहतात आणि वरती लाह्या राहतात. त्यामुळे आपण इथे जिरेपूड वापरणार आहोत, जी आपण नंतर या चिवड्यामध्ये घालूया. हे तूप पातळ झाल्यानंतर त्यात घालूया आता हिंग, त्यानंतर घालूया हळद. एक एक चमचा मी हे घेतलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडंसं कमी जास्त सुद्धा करू शकता. हळद खूप करपणार नाही याच्याकडे लक्ष द्या आणि त्यातच थोडंसं तिखट घालूया. आता यामध्ये घालूया दोन चमचे जिरेपूड. हे सगळे एकदा आपण हलवून घेऊ आणि यामध्ये आता घालूया आपल्या लाह्या. लाह्या घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे ती हळद, तिखट, हिंग जे जे काही फोडणीमध्ये घातलेलं आहे ते सगळ्या लाह्यांना व्यवस्थित लागेल. हे एकदा सगळं लागलं आहे असं आपल्या लक्षात आलं की यावर आपण थोडंसं सैंधव मीठ घालूया. ते तुमच्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता ह्या दोन वाट्या लाह्या ज्या आपण घेतलेल्या आहेत त्याला एक चमचा सैंधव मीठ मी आता घालतेय. तुम्हाला आवडत असेल तर चिवड्यामध्ये थोडीशी पिठी साखर सुद्धा घालता येते, म्हणजे थोडासा त्याच्यात गोडवा येतो. सगळ्यात शेवटी आता यामध्ये घालूया थोडंसं metkut. हे metkut घातल्यानंतर या चिवड्याला खूपच चांगला वास येतो आणि छान चव लागते. यामध्ये आपण जे सैंधव मीठ घातलेलं आहे त्याबरोबरच थोडंसं पादेलोण सुद्धा यामध्ये घालता येतं, त्याने अजूनच वेगळी चव त्याला येते. अशा रीतीने एकदा हा चिवडा पुन्हा एकदा आपण हलवून घेऊ. तो व्यवस्थित गरम झालाय. हात लावून बघितलं तर यामध्ये लाह्या एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत असं तुम्हाला जाणवेल. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि आपला लाह्यांचा चिवडा आता तयार आहे.
हा लाह्यांचा chivda पूर्ण थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा आणि हा साधारण एक आठवडा अगदी व्यवस्थित राहतो, त्याला कोणताही वास किंवा चव बदलली आहे असं होत नाही. salichya lahya म्हणजे तांदूळ भाजून त्यापासून केलेलं लाह्यांमधलं रूपांतर. हा चुरमुऱ्यांपेक्षा वेगळा पदार्थ आहे. बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की पोह्यांचा किंवा चुरमुऱ्यांचा chivda खाल्ल्यावरती गॅसेसचा त्रास होतो. अशा वेळेला लाह्यांच्या चिवड्याचा ऑप्शन हा सगळ्यात healthy option आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत कोणीही कधीही हा chivda मनसोक्त खाऊ शकतो. एकतर लाह्या ह्या पचायला हलक्या असतात, त्या तुमची ताकद भरून काढतात, तुमचं पोट भरतं, म्हणजे पोट भरल्याचं फिलिंग येतं. त्यामुळे सगळ्या खाऊंमध्ये सगळ्यात श्रेष्ठ असा हा लाह्यांचा chivda. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर ताबडतोब लाह्यांचा chivda घरी करून बघा. कसा झाला आहे ते मला लगेच लिहून कळवा. आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि पाहत रहा visky's kitchen.